एक मित्र त्याच्या मित्राला सांगत होता की घरी जसं येतो ना तसं माझे आई वडील, बायको आणि मुलं तुटून पडतात. मला तुमच्याबरोबर खेळायचं आहे, अरे आमच्याबरोबर गप्पा मार, अरे मला जरा मदत कर, आपल्याला बाहेरनं जाऊन आणायचं आहे. सगळ्या गोष्टी इतक्या माझ्या अंगावरती येतात की त्याच्यानंतर मी त्या एक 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 गोष्टी करायला लागलो की त्याच्यानंतर मला स्वतःसाठी टाईम मिळतो कुठे? आणि त्याच्यामुळेच मला काही करता येत नाही, इच्छा असून सुद्धा करता येत नाही ॲक्च्युली. आणि मी काय यांना सोडून जाऊ शकत नाही. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की जर मला काहीतरी माझं करायचं असेल ना तर मला ॲक्च्युली ना पळून जावं लागेल, त्याच्याशिवाय मला काही करता येईल असं वाटत नाही. हा प्रॉब्लेम तुमचाही आहे का? उत्तम होऊन अर्थपूर्ण जीवन जगणार या सिरीजचा हा तिसरा भाग. आणि आज आपण बोलणार आहोत की आपल्याला सगळ्यांबरोबर राहून आपलं कार्य कसं करायचं आहे. आपण ज्यावेळेला आपल्या माणसांबरोबर राहतो त्यावेळेला त्यांना आपली गरज असते आणि आपल्याला त्यांची गरज असते. जर कोणालाच तुमची गरज नसेल तर तो खूप मोठा प्रॉब्लेम आहे की कोणालाच तुमच्यापासून काही अडत नाही आहे. सो ॲक्च्युली जर तुम्हाला हा प्रॉब्लेम असेल की लोक तुम्हाला इन्व्हॉल्व करतायत, that means they value your time, that means they value your presence, त्यांना तुम्ही हवे हवेसे वाटताय. सो ह्या गोष्टीचा आपल्याला पॉझिटिव्ह ॲस्पेक्टने विचार करून ही गोष्ट समजून घ्यायला लागेल की हां, तुमची व्हॅल्यू आहे. आता या तुमच्या व्हॅल्यूचा वापर करून तुम्हाला तुमच्या घरच्यांबरोबर बाउंड्रीज सेट करायच्यात की मला एखादं जर कार्य करायचं असेल, मला समजा बाहेरनं जाऊन जर काही गोष्ट आणायची असेल तर त्याची एक ठराविक टाईम आहे, त्याच्यानंतर दुकानं बंद होतात. मग ती गोष्ट मी त्यावेळेला केली. रात्री मला समजा माझ्या बायकोबरोबर जर वॉक करायला जायचं असेल तर ते मी थोडं उशिरासुद्धा जाऊ शकतो आणि माझी बाकीची कामं अगोदर करू शकतो. म्हटल्यानंतर बाहेरचं जाण्याचं काम आणि रात्री वॉकला जाण्याचं काम ह्याच्यामधली जी पोकळी आहे ही पोकळी मला बाउंड्री म्हणून सेट करायची आहे की मी मला बाहेरनं जाऊन आणायचं जे काम आहे ते मी यावेळेला संपवेन, त्याच्यानंतर मी तुझ्याबरोबर वॉक करायला पण येईन, पण ही जी मधली पोकळी आहे ही दोन कामं मी करतोय तर ही पोकळी तुम्हाला द्यायला पाहिजेस माझं कार्य करण्यासाठी. जर कोणी देत नसेल, डिनाय करत असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी लढायला पाहिजे. तुम्ही त्या माणसाला प्रॉपरली या गोष्टीचं अंडरस्टँडिंग द्यायला पाहिजे की का तुम्ही तुमचा वेळ या गोष्टीसाठी खर्च करताय. आणि जर तो माणूस तुमची व्हॅल्यू जर करत असेल तर तो तुम्हाला तेवढा वेळ निश्चित मोकळा सोडून देईल. पण जर तो तुम्हाला जर नाही त्या गोष्टीला तयार होत असेल तर तुम्हाला विचार करायचा आहे की आपण आपल्या अप्रोचमध्ये समोरच्या माणसाशी तो प्रॉब्लेम व्यक्त करण्यामध्ये काही कमी तर पडत नाही आहे. जर तुम्ही प्रॉपरली कम्युनिकेट केलं आणि तुमच्या वेळेची बाउंड्री सेट केलीत तर लोक तुमचा आदर करतील. आपला नवरा सगळ्या गोष्टी कशा प्रॉपरली मॅनेज करतो, आपले बाबा प्रत्येक गोष्टीला प्रॉपरली कसं मद महत्त्व देतात आणि आपला मुलगा आपली सेवा आणि आपल्याला लागणाऱ्या गोष्टी या कशा करतो हे बघून सगळेजण आवाक होतील आणि ते ॲक्च्युली तुमचे फॅन होतील. पहिल्यांदा लगेच होणार नाहीत, पण नंतर निश्चित त्यांना लक्षात येईल की अरे हा माणूस त्याच्या वेळेचा अतिशय काटेकोरपणाने पालन करतो आणि तो त्याचं कार्य करतो. आपणही या त्याच्या एफर्टला साथ दिली पाहिजे. जे लोक साथ देणार नाहीत त्यांच्याशी कसं डील करायचं ते दुसऱ्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आपण डेफिनेटली बघूयाच. पण पॉझिटिव्हली जर तुम्ही गोष्टी जर एक्सप्लेन केल्या आणि त्या पद्धतीने वागून पण दाखवलं एक कन्सिस्टंट टाईम फ्रेममध्ये, तर लोक तुमच्या बाउंड्रीज रिस्पेक्ट करायला सुरुवात करतात. आजचा महत्त्वाचं सूत्र, तुमच्या वेळेची बाउंड्री ही लोकांना क्लिअर कट सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अजून एका सूत्रासह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.